नमस्कार. माझ्या सर्व भारतीयांना शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान, त्या संविधानाची प्रत्यक्ष अंमलबजावणी सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास या दिवशी त्या ठिकाणी अंमलात आली, अंमलबजावणी सुरू झाली. एक लक्षात घेतलंय की या इंग्रजांनी दीडशे वर्ष राज्य केल्यानंतर इंग्रज असं बोलत होते की हा महाकाय विविध धर्म पंथ या सर्वांचा देश ही पुढे भारतीय चालवतील का, यांना चालवता येणार नाही, अशा पद्धतीच्या शंका त्यांनी व्यक्त केल्या होत्या. परंतु महाकाय देशामध्ये लोकशाही प्रबळ असल्यामुळे, संविधान प्रबळ असल्यामुळे त्या ठिकाणी लोकशाही अत्यंत आनंदानं नांदते. परंतु अलीकडच्या काळामध्ये या देशाला सामोरे जात असताना, देशातल्या प्रत्येक नागरिकाला सामोरे जात असताना त्या ठिकाणी बेरोजगारी, त्या ठिकाणी अत्याचार, भ्रष्टाचार, गुन्हेगारी आणि जातीयता या सगळ्या मुद्द्याच्या अनुषंगानं कुठंतरी घेरलेलं आहे असं आपणाला वाटतंय. परंतु एका बाजूनं टेक्नॉलॉजीचा उपयोग करून महासत्तेकडे वाटचाल करतोय, दुसरी बाजू या सगळ्या गोष्टींना घेरलेली आहे. परंतु काही गोष्टी त्या ठिकाणी अलीकडच्या काळामध्ये महासत्तेच्या माध्यमातून महासत्तेकडे वाटचाल करत असताना त्या कुठंतरी कमी होताना दिसत आहेत आणि ज्या जाती जातीमध्ये तेढ निर्माण होते, अर्थात या सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सर्व भारतीयांनी, महाराष्ट्रवासियांनी लक्षात घेतलं पाहिजे की या ठिकाणी, या देशामध्ये, या राज्यामध्ये जातीयतेचा अंत झाला पाहिजे. जी जात नाही ती जात असते, त्या जातीला घालवण्याचं काम प्रत्येक नागरिकांनी केलं पाहिजे. जातीय तेढ निर्माण होता कामा नये, जातीय तेढ निर्माण करायला ठेचलं पाहिजे आणि ठेचल्यानंतरच कुठंतरी महाराष्ट्रामध्ये असेल, देशामध्ये त्या ठिकाणी प्रगतीपथाकडे वाटचाल करूयात, शांतता राहील. आणि ह्या दृष्टिकोनातून आज सर्वांनी ठरवायचंय, जातीयतेचा अंत करायचा आहे, ही गोष्ट त्या ठिकाणी लक्षात घ्यायची आहे, प्रत्येकाने कामाला लागायचंय असं मला वाटतं. पुनश्च एकदा शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.